बोला मित्रांनो, आपण आज चाललोय माळ्यामध्ये, प्लॅन घेऊन चाललेलो आहे मित्रांनो. हे बोला, काय नाही सांगा. जेवण गिवण झालं का मित्रांनो? लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय झालं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. जेवण झालं का? आपण चाललोय मळ्यामध्ये, चाललेलो आहे. थोडं आपल्याला सोयाबीनमधलं गवत उपटायचं आपल्याला आज. आता कुठं मोठं कुठं मोठं राहतं गवत, ते उपटायचं आहे मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. खूप ऊन हे, गरमायला लागलं मरणाचं आज. गरमी, खूप गरमी आहे. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द.
हे बघा, आपण सोयाबीन, आपल्या सोयाबीनमधलं गवत उपटायसाठी आलेलो आहे आपण. काही रोजदारनी येऊन राहिलेलं आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो. कळू द्या आम्हाला लाईव्ह कुठून बघता तुम्ही, सांगा, बोला शेतकऱ्यासाठी. हे बघा आमच्याकडे किती कसं झालेलं आहे इकडे. हे बघा, पाणीच पाणी आहे मित्रांनो इकडे, बघून घेऊ शकता तुम्ही, पाणी आहे इकडे. बोला, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण चाललेलो आहे तिकडे आता. बोला, तब्येत नाही आपली बरोबर आज. लय दिवसापूर आपण लाईव्हला आलेलो आहे. दोन चार दिवस झाले आपण लाईव्ह घेतली नाही, काही नाही. तब्येत नव्हती बरोबर मित्रांनो, त्याच्यामुळे आपण लाईव्ह घेतली नव्हती. थोडी तब्येत बरी आहे आता. तर आलेलो आहे मळ्यामध्ये आपण पाणी द्यायला. पाणी कॅनीत पाणी चालवलं आपण. आणि रोजदारणी आहे, दोन दोन चार जणी आहे, चार रोजदारणी आहे, तर त्यांना पाण्यासाठी लागतं मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडी गोड बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का मित्रांनो? लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. वरती अठ्ठावीस जण आलेले. पटापटा पटा लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. तुमच्या तिकडे पाऊस पडला का रात्रीचा? आमच्याकडे पडला पाऊस. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला बोला, या पटा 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 लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला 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 मित्रांनो, काय चाललं? शेतीतले काम आटपले का तुमच्या? सांगा. शेतीतले काम आटपले का मित्रांनो तुमच्या? सांगा लवकर. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही काम सांगा. बोला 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 बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. बोला. लाईक करा, कमेंट करा.